नमस्कार मित्रांनो, आज आपण मुतखड्याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत की मुतखडा होतो कशामुळं, झाल्यावर काय त्रास होतो आणि त्याचे घरगुती उपाय काय असतात. तर पहिली गोष्ट आहे किंवा मुतखडा झाल्यानंतर आपल्याला त्रास काय होतो. तर एखाद्याला जर मुतखडा असेल तर त्याला बार बार लघवीला जावं लागतं, कारण एका वेळामध्ये लघवी पूर्ण होत नाही, त्याच्यामुळं थोडी थोडी लघवी झाल्यामुळं बार बार लघवीला जावं लागतं. दुसरी गोष्ट आहे लघवीला जळजळ होते. तिसरी गोष्ट लघवीत रक्त येतं किंवा लाल रंगाची लघवी होते. चौथी गोष्ट पोटात दुखायला लागतं, ज्या साईडला मुतखडा आहे त्या साईडला दुखतं, पोटामध्ये दुखतं आणि त्याच साईडला बाजूने पाठीमध्ये पण दुखायला लागतं. त्याच्यानंतर आहे की पेशंटला मळमळ उलटी होते आणि कधी कधी मुतखडा हा काहीही लक्षणं दाखवत नाही, म्हणजे एखाद्या पेशंटची सोनोग्राफी काही वेगळ्या कारणामुळे केली तर त्याच्यामध्ये मुतखडा असा आहे असं सुद्धा दिसून येतं. तर ही सगळे आहेत मुतखड्याची लक्षणं. काय काय होते? पहिली गोष्ट आहे की लघवीला बार बार जावं लागतं. दुसरी गोष्ट आहे लघवीला जळजळ होते. तिसरी गोष्ट लघवीमध्ये रक्त येते किंवा लाल रंगाची लघवी येते. चौथी गोष्ट पोटात दुखतं आणि पाचवी गोष्ट म्हणजे मळमळ उलटी होते. ही आहेत मुतखड्याची लक्षणं. मग तुम्हाला जर एक समजलं किंवा आपल्याला मुतखडा आहे की सोनोग्राफीनं कळालं किंवा या त्रासामुळे समजलं, तर काय खायला नाही पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींचा परहेज करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे. पहिली गोष्ट आहे जेवणामध्ये जास्त मीठ आणि साखरेचं प्रमाण हे कमी केलं पाहिजे. मिठामुळे आणि साखरेमुळे पण मुतखडा होतो किंवा त्याच्यामध्ये वाढ होते आणि त्याच्यामुळे त्रास वाढतो. दुसरी गोष्ट आहे जेवणामध्ये ऑक्झॅलेट कमी प्रमाणामध्ये ठेवलं पाहिजे. ऑक्झॅलेट कशा कशामध्ये जास्त असतं? बीट, रताळं, पालक, ब्रोकली, त्याच्यानंतर टमाटर, वांगे, भेंडी, एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये ऑक्झॅलेट जास्त प्रमाणामध्ये असतं, त्याचं प्रमाण कमी केलं पाहिजे. कोणते कोणते गोष्टी कमी केल्या पाहिजे जेवणामध्ये? वांगे, भेंडी, टमाटर, पालक, ब्रोकली, बीट आणि रताळं, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या जेवणामध्ये कमी केल्या पाहिजे. त्याच्यानंतर कोल्ड्रिंक ऑलमोस्ट बंदच करून टाका. कोल्ड्रिंक जसे की थम्सअप असेल, कोका कोला असेल, फंटा असेल, लिमका असेल, सगळं काही बंद करावं लागेल. त्याच्यामुळं मुतखड्याचा त्रास हा वाढतो. त्याचबरोबर तुम्ही बदाम आणि शेंगदाणे या दोन गोष्टीसुद्धा कमी करा, कारण याच्यामुळे मुतखड्याचा त्रास वाढतो. तर एवढ्या सगळ्या गोष्टी मुतखडा असेल तर त्या लोकांनी बंद करायला पाहिजे. ठीक आहे, आता हे झाले मुतखडा घेण्याचा किंवा मुतखडा झाल्यावर काय आपण बंद करायला पाहिजे. आता आहे किंवा घरगुती उपाय, मुतखड्यावर घरगुती उपाय काय काय करायला पाहिजे. पहिली गोष्ट आहे पाणी भरपूर प्रमाणात पिलं पाहिजे. 3 ते 4 लिटर पाणी दिवसामध्ये पिलं पाहिजे. आपण जर पाणी पित आहोत तर भरपूर पाणी पितो हे कसं समजणार? तर त्यासाठी काय करायचं, लघवी ही 2 लिटरपेक्षा जास्त झाली पाहिजे, कमीत कमी 2 लिटर झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, लघवी ही एकदम क्लिअर पाण्यासारखी पांढरी शुभ्र असली पाहिजे. त्याच्यावरून आपल्याला समजतं की बा लघवी भरपूर प्रमाणात येत असेल तर आपल्याला समजतं की आपण पाणी भरपूर पितोय.
तर लघवी जर डार्क कलरची असेल, पिवळ्या कलरची असेल, लघवी थोडीशी घट्ट असल्यासारखी वाटत असेल तर समजा की आपण पाणी भरपूर पित नाहीये. लघवी एकदम पांढरी शुभ्र असेल तर समजून जा की आपण पाणी भरपूर पितोय. तर पहिली गोष्ट आहे पाणी भरपूर पिणं. दुसरी गोष्ट, लिंबू, संत्री, मोसंबी हे मुतखड्यासाठी खूप चांगले आहेत, ज्याच्यामुळे मुतखडा पडायला सुद्धा मदत होते. त्याच्यामुळं लिंबू पाणी करून प्या, संत्री जेवढे जास्त प्रमाणात खाऊ शकता खा, मोसंबी जेवढे जास्त खाऊ शकता तेवढे खा, त्याच्यावर मुतखड्यासाठी नक्कीच फायदा होतो. तिसरी गोष्ट आहे शेवग्याच्या शेंगा, ऊसाचा रस हे मुतखड्यामध्ये खूप गुणकारी असतं, त्याच्यामुळे हे घेत चला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये. ज्यांना मुतखडा आहे, त्रास जरी नसला तरी ऊसाचा रस कधी पित राहा, शेवग्याच्या शेंगा जास्तीत जास्त खात राहा. त्याच्यानंतर आहारामध्ये मीठ आणि साखरेचं प्रमाण होईल तेवढं कमी ठेवा, कमीत कमी ठेवा, ठीक आहे. त्याच्यानंतर नॉनव्हेज आणि अंडे, प्रोटीन ज्याच्यामध्ये जास्त असतं त्या गोष्टी बंद करा. त्याच्यामध्ये नॉनव्हेज, अंडे, सोयाबीन याच्यामध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बंद करा किंवा कमीत कमी प्रमाणामध्ये ठेवा. आता आपण पाहिलं की घरगुती आपण काय काय केलं पाहिजे जर मुतखडा असेल तर. आणि काही लोकांचे प्रश्न असतात की त्या प्रश्नांचे आपण उत्तरं देऊया. पहिला प्रश्न असतो किंवा एकदा मुतखडा झाला तर तो परत होऊ शकतो का? तर हो, मुतखडा एकदा एक जणाला जर झाला तर तो परत कधीही होऊ शकतो. तो आपण एखाद्या गोष्टीने, एखाद्या इलाजानं आपण पाडून जरी टाकला किंवा आयुर्वेदिक इलाज असेल, घरगुती इलाज असेल किंवा ऑपरेशन असेल, कोणत्याही कारणाने आपण जर तो मुतखडा पाडला तर तो पुन्हा होण्याचे चान्सेस सुद्धा असतात, ठीक आहे. तर परत परत मुतखडा होऊ शकतो. दुसरा प्रश्न लोकांचा असतो की बियर पिल्याने मुतखडा पडू शकतो का? कसं असतं माहिती आहे का, पाणी जास्त प्या हेच एवढं आपण सांगतोय. बियर पिल्याने काय होतं, आपण पाणी 2 ग्लास पिले तरी आपलं पोट भरतं आणि आपण जास्त पित नाही, पण बियर मात्र 3-3 4-4 लिटर पाणी पिऊ शकतो आपण. त्याच्यामुळे त्या बियरमध्ये पण पाणीच असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, खडा पडायला मदत होते. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की बियर काही फायदेशीर आहे का, असं काही नाहीये. बियर पिल्यानं कोणताही वेगळा फायदा होत नाही. त्याच्यामुळं असं समजू नका की बियर पिल्यानं काही वेगळा फायदा होऊन मुतखडा पडतो का, तर असं काही नाहीये. फक्त पाणी जरी पिलं तरी मुतखडा पडू शकतो, ठीक आहे. तिसरा प्रश्न असतो की किती साईजपर्यंत केवढा मुतखडा असेल तर तो पडतो. तर साईजमध्ये जर विचार केला तर आपण 6 mm पर्यंतचा मुतखडा हा आरामात पडू शकतो, ठीक आहे. 6 mm पर्यंतचा मुतखडा आरामात पडतो, 8 mm पर्यंतचा सुद्धा मुतखडा पडू शकतो, पण त्याच्यावरचा जो मुतखडा असतो तो पडण्यासाठी थोडीशी त्रास होतो, ऑपरेशन करण्याची गरज पडू शकते किंवा आयुर्वेदिक इलाज घेण्याची सुद्धा गरज पडू शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की मुतखडा कुठं आहे हे याच्यावर पण डिपेंड करतं. एकदम किडनीमध्ये आहे, छोटासा एका साईडला चिकटलेला आहे तर त्याच्यापासून काही धोका नसतो, पण तो जर लघवीच्या नळीमध्ये जसं युरेटर आहे त्याच्यामध्ये असेल आणि लघवीला अडथळा करत असेल तर हे सगळे इलाज करण्यापेक्षा लवकरात लवकर इलाज करून तो मुतखडा काढणं गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळं किडनीला सूज आणि किडनी निकामी करण्याची सुद्धा शक्यता असते, ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे मुतखड्याचा त्रास जास्त केव्हा होतो.
मोस्टली काय होतं, जे मेहनतीचे काम करतात आपण पाणी जर जास्त नाही पिलं तर त्याच्यामुळे मुतखड्याचा त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला पाण्याची गरज ही जास्त असते आणि तेवढं पाणी जर पिलं नाही आपण तर त्याच्यामुळे पण मुतखड्याचा त्रास होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घाम जर येत असेल, जास्त घाम येत असेल तर तेव्हा पण मुतखड्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं होईल तेवढं उन्हाळ्याच्या दिवसात मेहनतीच्या कामामध्ये घाम जास्त येत असेल तर पाण्याचं प्रमाण हे जास्तीत जास्त ठेवा, जास्तीत जास्त पाणी प्या, त्याच्यामुळं मुतखड्याचा हा त्रास कमी होऊ शकतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर काही कमेंट असतील, तुमचे जर काही आजार असतील ज्याच्यावर माहिती पाहिजे असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.